बीड जिल्हा लोकसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय बजरंग बाप्पा सोनवणे साहेब यांच्या प्रचारात उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकनेते आणि तुमचे आमचे लाडके नेते आदरणीय जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष, युवकांचे प्रदेशाध्यक्ष महबूबभाई शेख साहेब, बबनभाऊ गीते, चंद्ररावजी कराड साहेब, सम्मतभाई गुट्टे अक्का, तसेच आमचे उपस्थित असलेले अजयरावजी बुरांडे साहेब, आमचे लुगडे महाराज, सर्व घटकांचे पालिवाल, आमचे पालिवाल साहेब सेनेचे, सर्व आघाडीचे सर्व तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि लातूरून मुद्दा मारले राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संजयजी शेटे साहेब आणि समोर बसले माझ्या बहादर मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, ही लढाई फक्त या जिल्ह्यापुरती मर्यादित नाही, बीड जिल्ह्यापुरती मर्यादित नाही. उद्याचे भारत देशाची लोकशाही पाहिजे का हुकुमशाही पाहिजे या या वाटचालीवर ही चाललेली निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये आपण काम करत असताना या जिल्ह्यात आता एक वेगळा मुद्दाम जोरदार ही लढाई मी जयंत पाटील साहेबांना मुद्दाम सांगू इच्छितो. पाटील साहेब, ही लढाई आता कुण्या पुढाऱ्याच्या हातात राहिलेली नाही, ही लढाई आता जनतेने ताब्यात घेतलेली आहे. सर्वसामान्य माणूस या जिल्ह्यातला पहिल्यांदाच, मी बऱ्याच वर्ष मी माझ्या राजकारणात होता तीस बत्तीस वर्ष अनुभव आहे, ही पहिल्यांदा मी पाहतोय की लढाई आता कुण्या पुढाऱ्याच्या हातात राहिलेली नाही, कुण्या आमदाराच्या हातात राहिलेली नाही, कुण्या खासदाराच्या हातात राहिलेली नाही. ही लढाई सर्वसामान्य जनतेने हातात घेतलेली लढाई आहे. त्याच्यामुळं बजरंग बाप्पाचा विजय आता निश्चित पद्धतीने होणार आहे. का होणार आहे? दोन हजार एकोणीसच्या अगदी आम्हाला सांगितलं विमा कुणी उही केलेला आहे, आम्हाला ह्याच्या आधी विमा मिळायचा, आमचं पीक गेलं की विमा मिळायचा. पण दोन हजार वीस ची विधानसभेची निवडणूक झाली, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये आम्ही वीस मध्ये प्रचंड विमा भरला. या बीड जिल्ह्याला एकवीसशे कोटी रुपये विमा भरला. पण मित्र हो, दोन हजार वीस ला आम्हाला तेरा हजार रुपये हेक्टर प्रमाणे आम्हाला विमा मंजूर झाला. आम्हाला वाटप का झाला नाही? कुणी हा आमचा विमा हल्लाय? कंपनीवर डायरेक्ट कॉम्प्रोमाइज करून इथल्या लोकलच्या नेत्यांना आम्हाला विम्यामध्ये बर्बाद केलं साहेब. शेतकऱ्याला एक रुपया विमा मिळाला नाही.
उद्ध्वस्त केलाय, याचा बदला घेण्याची वेळ ही आलेली आहे. म्हणून या ठिकाणी जास्त वेळ बोलणार नाही, बरेच वक्ते बोलणार आहेत, पण आपण या ठिकाणी कुणाला मत द्यायचं, मत हे सत्पात्री दान असलं पाहिजे. मत द्यायचं म्हणून कुणाला देऊ नका, मत हे सत्पात्री दान असतं. जर ग्रामपंचायतला मतदान चुकलं तर ग्रामपंचायत पुरता विकास थांबल, पंचायत समिती जिल्हा परिषदला चुकलं तेवढ्या पुरता थांबल, विधानसभेला मतदान चुकलं तर महाराष्ट्रापुरतं थांबल. पण ही जी ही जी निवडणूक आहे ही देशाच्या भविष्याची निवडणूक आहे. इथं जर निवडणुकीत जर मतदान चुकलं तर देशाचा ठोका चुकणार आहे, देशामध्ये पुन्हा हुकुमशाही येते का काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. पुन्हा निवडणूक होती का नाही याची परिवर्तन या ठिकाणी परिवर्तन झालं आहे. म्हणून तुम्हाला मला मुद्दाम सांगतो, भारतीय जनता पार्टी वारंवार आम्हाला मीडियावर सांगते, आपकी बार चारसो पार. अरे चारशे नाही, आपकी बार हद्द पार. भारतीय जनता पार्टी हद्द पार करण्याची ताकद या जनतेनं हातात घेतलेली आहे. म्हणून तुम्हाला आम्हाला सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो, आता फक्त म्हणायची वेळ आली आहे, राम कृष्ण हरी, नुसतं राम कृष्ण हरी. येणाऱ्या तेरा तारखेला काळजीपूर्वक बजरंग बाप्पा यांच्या चिन्ह नंबर दोन ला चिन्ह आहे, त्याच्या पुढचं बटन दाबा आणि बजरंग बाप्पाला लोकसभेत प्रचंड मतानं पाठवा. एवढं जे आपण बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.